जीत का जुनून है, हार का सवाल नहीं। आंधियों के आगे भी रुकना है हाल नहीं। दिल से पुकारे ये सपना तेरा, राहों में रोशनी संग है सवेरा। पसीनों से लिख तू अपनी कहानी, गिर कर उठ यही है जवानी। सपनों की लौ बुझने मत दे, हर जंग जीत खुद को मत खोने दे। आसमां भी झुकेगा तेरे नाम से, तेरी पहचान गूंजेगी हर धाम से। मत डर मत रुक, ये वक्त तेरा है। तेरा सफर ही तेरी जीत का डेरा है।
नवी मुंबई शिवसेना उपजिल्हा प्रमुख जगदीश गवते व माजी नगरसेविका शुभांगी गवते यांच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांसाठी दिघा ईश्वरनगर व इलठणपाडा या ठिकाणी नव्याने होणाऱ्या रेशनिंग कार्डची नोंदणी व दुरुस्ती शिबिराचे एक दिवसीय आयोजन केले गेले होते, ज्यामध्ये स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत नव्या रेशनिंग कार्डची नोंदणी व दुरुस्ती शिबिराचा लाभ घेतला. रेशनिंग डिजिटल नोंदणीमुळे नागरिकांना कागदपत्रे पूर्तता करण्याच्या नोंदणी अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत असे. शिवाय वारंवार शिधा वाटप कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागत असे. नागरिकांची ही समस्या लक्षात घेता रेशन कार्डची नोंदणी शिबिराचे माजी नगरसेवक जगदीश गवते व माजी नगरसेविका शुभांगी गवते यांच्या माध्यमातून दिघ्यातील इलठणपाडा व ईश्वरनगर या ठिकाणी शिबिर आयोजित केले गेले होते. त्यामध्ये तरुणांसह ज्येष्ठ नागरिकांनी देखील नाव नोंदणी व दुरुस्ती शिबिराचा लाभ घेतला असल्याची माहिती जगदीश गवते यांनी दिली.
आज आपण अ, इलठणपाडा आणि ईश्वरनगर येथे रेशनिंग कार्ड आपल्या रेशनिंग ऑफिस आपल्या दारी अशा कॉन्सेप्टने आज आपण इथे कॅम्प लावलेला आहे. खऱ्या अर्थाने नागरिकांना रेशन कार्डमध्ये बऱ्याच अडचणी असतात. त्या अडचणी दूर करण्यासाठी, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी किंवा त्यांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही हा कॅम्प इथे आयोजित केलेला आहे. त्या कॅम्पमध्ये कोणाचं नाव कमी करायचं असेल, कोणाचं नाव वाढवायचं असेल, पत्ता बदलायचा असेल, एखादी व्यक्ती वारली असेल तर त्याचं नाव कट करणं किंवा कोणाचं नाव ऑनलाईन दिसत नाहीये, लहान मुलांची केवायसी असे अनेक कामं ह्या कॅम्पमध्ये इथे होत आहे. ज्या वेळेला आम्ही अ, एक अ, मी माजी नगरसेवक या नात्याने लोकांच्या मी नागरी कामं करतो, परंतु ही कामं करत असताना नागरिकांना आणखीन पण काही समस्या आहेत, त्या समस्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांची कामं झाली पाहिजेत. त्या दृष्टीने आजचा हा कॅम्प येथे लावण्यात आलेला आहे. त्या कॅम्पमध्ये ईश्वरनगर असेल, इलठणपाडा असेल, संपूर्ण दिघा परिसरातील शेकडो लोकांनी इथे या कॅम्पला प्रतिसाद दिलेला आहे आणि आपली त्या समस्या आहेत, आपल्या ज्या अडचणी घेऊन इथे आलेल्या आहेत, आम्ही त्यांना जागेवर त्यांचे प्रॉब्लेम सोडवत आहेत, त्यांना इथे जागेवर त्यांना फॉर्म देत आहोत आणि ते फॉर्म घेऊन त्यांनी योग्य कागदपत्रासहित रेशनिंग ऑफिसला तिथे घेऊन यायचं आहे आणि तिथे अधिकारी त्यांचं पुढचं काम करतील. या कॅम्पसाठी आम्ही माझे सहकारी संजय वर्धमाने आहेत, इलठणपाड्यातले माझे सहकारी, या सर्व लोकांनी या कॅम्पसाठी मेहनत घेतलेली आहे आणि मी त्यांचे सुद्धा या कॅम्पसाठी आभार मानतो.
या शिबिरात अनेक लाभार्थ्यांनी सहभाग घेत रेशन कार्डच्या नाव नोंदणीसाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता करत आपली नव्याने नोंदणी व दुरुस्ती केली. त्यावेळी रेशनिंग अधिकारी भगवान खंडेराव, जगदीश गवते, समाजसेवक संजय वर्धमाने, सोनू मिश्रा यांच्यासह संपूर्ण टीमने सहकार्य करत नागरिकांना मदत केली.
नमस्कार. अ, आज अ, इलठणपाडा शिवाजी महाराज चौक इथे अ, श्री जगदीश गवते साहेबांनी एक अ, लोकांच्या सुविधेसाठी एक कॅम्प आयोजित केलेला आहे. यामध्ये शिधावाटप कार्यालय एक्केचाळीस व ठाणे या अंतर्गत जे अ, इथले रहिवासी आहेत त्या रहिवाशांना म्हणजे शिधापत्रिके संदर्भात जे काही काम आहे, जसं की शिधापत्रिकेमध्ये नाव वाढवायचं असेल किंवा नवीन रेशन कार्ड काढायचं असेल किंवा कोणी अ, व्यक्ती राहत नसेल किंवा एक्सपायर झालं असेल त्यांचं नाव कमी करायचं असेल किंवा दुबार शिधापत्रिका काढायची असेल, तसेच ज्या लोकांचे ई के वाय सी झाली नसेल किंवा ज्यांचे ऑनलाईन नाव कमी झाले असतील अशा लोकांच्या लोकांची कामं त्वरित व्हावं याकरता आपण इथे कॅम्प आयोजित केलेला आहे, जेणेकरून लोकांना शिधापत्रिका कामच्या कामासाठी शिधावाटप कार्यालयामध्ये जाण्यासाठी जो वेळ आहे तो त्यांचा वाचेल बोललेला आहे. याच्यामध्ये काय होतं की लोकांना रेशन कार्डच्या संदर्भात पुरेपूर माहिती नसते आणि त्याचाच फायदा जे आहे की ते अन-, अनधिकृत लोक घेतात आणि लोक कसं एजंटकडे न जाता त्यांनी डायरेक्ट शिधापत्रिका का-, कार्यालयामध्ये जाऊन त्याचा लाभ घ्यावा आणि लोकांना हे जे फसवणूक होते ती फसवणूक यामुळे शंभर टक्के बंद होईल.
याविषयी नागरिकांनी जगदीश गवते यांचे आभार मानले.
अपने ईश्वर नगर में जगदीश भाई गवते ने राशन कार्ड के लिए कैंप का शिविर लगाया है, तो नागरिक को अच्छा सुविधा मिल रहा है। राशन कार्ड में नाम बढ़ाने का, कम करने का, जिनका नाम नहीं है राशन कार्ड में, के वाई सी नहीं है, प्लस नया राशन कार्ड निकालने का, उसके लिए कैंप लगाया गया है। और नागरिकों को अच्छा सुविधा के लिए दो बार हो गया कैंप के लिए अच्छा सुविधा मिल रहा है।
आपल्या या ईश्वरनगर भागामध्ये साधारणतः सर्व स्लम आणि मध्यमवर्गीय लोक या ठिकाणी राहतात.
जेमतेम हातावर घराचं कौटुंबिक जीवन जगत असताना जे लागणारं रेशन कार्ड असतं आणि रेशन कार्डच्या माध्यमातूनच आपल्या शासकीय योजनांचा जो लाभ मिळतो त्यापैकी रेशन आहे. हे रेशन घेत असताना जेव्हापासून हे डिजिटलायझेशन झालेलं आहे तो लोकांना त्याचा खूप त्रास होतो. कोणाचा थंब लागत नाही, कोणाचं नाव दाखवत नाही, कोणाचं रेशन कार्ड फाटलं, कोणाचं उंदराने चावलं किंवा शिफ्टिंग होणे, असे एक ना अनेक तक्रारी आमच्याकडे येत असतात. तर आम्ही गेली अनेक वर्ष या नागरिकांच्या समस्या या आपल्या प्रभागात आपल्या दारी सोडवण्यासाठी आपलं शिधावाटप कार्यालय ठाणे यांच्या माध्यमातून शिबिर राबवत असतो. या शिबिरामध्ये आपण या ठिकाणी लोकांना मार्गदर्शन करतो, जेणेकरून तुमची काय समस्या, रेशन कार्ड भेटत नाही, रेशन भेटत नाही तर काय आहे, नाव वाढवायचं तर त्यासाठी काय पाहिजे, नाव कमी करायचं त्यासाठी काय पाहिजे, किंवा रेशन कार्डची दुय्यम प्रत पाहिजे, पत्ता बदलणे. हे रेशन ऑफिस ठाण्याला असल्यामुळे येथील नागरिक वारंवार तिथे जाणं, अधिकारी उपलब्ध नसतात, काही वेळेस सुट्टीवर असतात, अशा एक ना अनेक प्रकारे लोकांना त्रास होत असतो. तो कुठेतरी कमी व्हावा आणि एका छताखाली या अधिकाऱ्यांना घेऊन येऊन सर्वांना म्हणजे नागरिक म्हणजे रेशन कार्ड धारक आणि रेशनिंग ऑफिसर यांच्यामधला दुवा बनण्याचा आम्ही या ठिकाणी काम करतो. या ठिकाणी फॉर्म भरून त्यांच्याकडून त्यांना पूर्ण मार्गदर्शन केलं जातं. त्यांच्या रेशन कार्डची समस्या पूर्ण सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. या ठिकाणी ह्या ठिकाणी लोकांचं असं म्हणणं आहे, शंभर टक्के इथेच काम व्हायला पाहिजे, ते शक्य नाहीये, कारण की कॉम्प्युटर आहे, त्यांच्या एंट्र्या बघणं, नाव वाढवणं, त्याचे दुय्यम प्रत करून देणं हे सर्व रेशनिंग ऑफिसला होत असतं. पण त्याच्या आधीची जेवढी प्रोसेस आहे ती आपण या ठिकाणी करून घेतो. फक्त लोकांना, जनतेला आमचं एवढंच म्हणणं आहे, या ठिकाणी आपण कॅम्प ठेवल्यानंतर तुम्हाला जे काही लागणारी सुविधा आहे, सहकार्य ते आम्ही या ठिकाणी करतो. रेशनिंग ऑफिस आपल्या दारी म्हणजे रेशनिंग कार्ड इथे तुम्हाला दुसरं मिळणार नाहीये. त्या ठिकाणी तुम्हाला रेशन कार्ड संबंधित सहकार्य करून तुमचे जे दहा वेळा हेलपाटे होणार आहेत आणि पेपरवर्क काय पाहिजे ते सांगण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो. आणि ह्या कामासाठी आमचे सन्माननीय जगदीशजी गवते साहेब, शुभांगीताई गवते आणि आमचे सर्व सहकारी जे नेहमी वारंवार या नागरिकांसाठी काम करत असतात त्या सर्वांचे सुद्धा तुमच्या माध्यमातून मी आभार मानतो. आणि जनसेवा हेच आमचं पहिलं कर्तव्य समजून आम्ही क-, कार-, काम, काम करतोय. यामागे कुठल्याही प्रकारचं राजकीय हेतू नसतो, कारण की ह्या नगराचा नगरसेवक नसताना किंवा राजकीय काही संबंध नसताना सुद्धा या ठिकाणी ते कार्य करत असतात आणि त्यांना आमचा पूर्णपणे सहकार्य असतं आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी वेगवेगळे अनेक कार्यक्रम आम्ही राबवलेत आणि हाही आज रेशन कार्ड ऑफिस आपल्या दारी हा उपक्रम राबवलाय. नागरिकांचा उत्स्फूर्त प्र-, प्रतिसाद आहे. नागरिकांना या ठिकाणी प्रत्येकाचं या ठिकाणी सोल्युशन देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि तो पुढेही चालू राहील.